नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेमध्ये आपण पाहिलंच की अनामिका सोहमला येऊन म्हणते की सोहू, आपण हनीमूनला जाऊयात का, कारण लग्न झाल्यापासून आपण स्पेशली असं कुठेच फिरायला गेलेलो नाही. यावरती अनामिकाला अपेक्षित असतं की सोहम हो म्हणेल, कारण जस्ट ते मॅरेज झालेले असतात, आत्ता आत्ताच त्यांचं लग्न झालेलं असतं, त्यामुळे अनामिकाने सोहमकडून अपेक्षा करणं हे नक्कीच साहजिक आहे. परंतु सोहमने तिला काय उत्तर दिलं आणि हे दोघं पुढे जाणार आहेत का? काय वाटतं तुम्हाला मित्रांनो? सोहमने काजलला विसरून अनामिकाला स्वीकारायला हवंय की अनामिकाला सोडून त्याने पुन्हा काजलकडे जाण्याचा विचार करावा आहे? कारण त्याच्या वागण्यावरून तर आपल्याला असं दिसत आहे की तो खूप जास्त अपसेट आहे. लग्न झालं तरीसुद्धा त्याने अनामिकाचा स्वीकार ॲज ए वाईफ म्हणून केलेला नाही आहे आणि जेव्हा जेव्हा अनामिका जवळ जाण्याचा प्रयत्न करते तेव्हा तेव्हा तो बहाणे शोधून तिथून पळून जात असतो आणि एकटा एकटा एकलकुंडा राहत असतो. मनामध्ये काहीतरी विचार असतात, तो त्याचा हंड्रेड पर्सेंट अनामिकाला देऊ शकत नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये अनामिका खुश राहू शकेल का? तर सोहमच्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? त्याने काजलसोबत लग्न करायला हवं होतं की अनामिकासोबत लग्न करून त्याने खूप मोठी चूक केली आहे आणि याच गोष्टीचा पश्चाताप त्याला पुढे जाऊन होणार आहे आणि तो पुन्हा जाऊन काजलकडे जाणार आहे. काय वाटतं मित्रांनो तुम्हाला? कमेंट सेक्शन आपला ओपन आहे, पूर्णपणे व्यक्त व्हा, तुमचे विचार आपल्यापर्यंत नक्कीच पोचवा आणि येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओला भरभरून प्रतिसाद द्या. ॲज ए सबस्क्रायबर तुम्हाला नक्कीच इथे ॲप्रिशिएट केलं जाईल. तर thank you so much.